आपल्या घरगुती बनवलेल्या पिशव्या याचा उपयोग कसा होईल आणि त्या कशा बनवता येतील याकरता इथे एक छोटीशी कार्यशाळासारखी आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ आंबे मॅडम घेणार. प्रकारचे कापड आपल्याकडे तयारच असतात. काही वेळा मी अशी विनंती की त्यांनी आंबे मॅडमचं कौतुक स्वागत करावं.
तुमच्या वीत. चला घ्या दोन वीत. म्हणजे असं लांब कापताना तुम्हाला किती घ्यावं लागेल? चार विता. किती घ्यावं लागेल? चार. एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे सरळ स्केलला ते असं लांब घेताना कसं घ्यायचं? दोन विता घ्यायचं आणि इकडनं घ्यायचं, रुंदी घेताना एक वीत घ्यायचं, म्हणजे त्याला तो आयताकृती शेप तयार होतो. वेगवेगळं आहे, त्यांनी उलट बाजू आणि उलट बाजू लक्षात घ्यायची आहे. आणि ह्याच्या फोल्ड आहे. आता तुमचे हे कापडाचा भाग आहे, कापडाचा उलट आहे. आणि ही उलटी बाजू आहे की नाही, या बाजूकडून फोल्ड करायचं, वरची बाजू अशी फोल्ड करा आणि पुन्हा दुसरी फोल्ड करा आणि इथनं काय करायचं, त्याला धावदोरा भरायचा. धावदोरा मारता येतं तुम्हाला का? दुसरी फोल्ड घ्यायची. हा, मदत घ्या, एकमेकींची मदत घ्या, मैत्रिणीची मदत घ्या, मुलांनी मुलांची मदत. सुद्धा पिशवी तयार आहे. शिवून झालं हँडल आणि या बाजूने दुसरं पुन्हा हे असं आपल्याला ही पिशवी, अशी पिशवी ही तयार करता येते. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये डेकोरेटिव्ह काही करायचं असेल, लेस लावायची असेल, तुम्हाला काही मणी लावायचे असतील, काही वेगळ्या प्रकारचे बेल्ट लावायचे असतील, तर तुम्ही हँडल वगैरे असते की नाही, काही कलाकुसरीच्या काही वस्तू असतील, तुमची आई वगैरे छान काही हँड एम्ब्रॉयडरी कलाकुसरीच्या वस्तू करत, काही वस्तू तयार करत असतील, तर त्याच्या लेस असतात, तर ती लेस पण आपण याला लावू शकतो. आणि सॅटिनचं जे रिबन असतं त्याचं आपण हँडल पण करू शकतो. वेगवेगळे कलर्स घेऊन आपण छान तयार करू शकतो. आलंय लक्षात? त्याने हा, या विद्यार्थ्याचं पहा छान बनवलेली आहे, व्हेरी गुड. बनवली होती का? अरे वा.
हा, छान. तुम्ही मुलींना बटवे पण छान शिवता. त्याला फोल्ड कर ना, फोल्ड कर त्याला. कापू नको ना, कापू नको, दाखवू माझ्याकडे दाखव. त्याला फोल्ड कर. मस्त, बढिया. हे बघा, शिवून तयार आहे. तुमची तयार आहे का? चला आणा पटापट. छान. पुष्कळ बाकी आहे. एक छान, व्हेरी गुड. पिशवी शिवून तयार झालेली आहे आणि मोठी पिशवी शिवली यांनी बघा छान. वेदांत काठोळे, वेदांत काठोळे. हा, बापरे, किती झाली आहे? छान. तुझं नाव काय? हे बघा, पूजा पवार, वर्ग आठवा क. या विद्यार्थिनीने हे याला लावलेलं फुल सुद्धा आताच तयार केलंय तिने कपड्याचं आणि लावलेलं आहे. असं तुम्ही तयार करून लावू शकता. मस्त, खूप सुंदर शिवानी, छान, मस्त.
दोन पाहिजे होते.
कोणाची आहे तुझी? वर दाखव अशी पूर्ण.
उभा राहा, उभा राहा.
हा.
कॉपी आणायला.
जा जा. ज्यांचं झालंय केला शूट. हे दाखव.
खेडकर मॅडम.
हा.